कल्याण तालुक्यातील टिटवाळा भागातील तीन साई भक्तांचा रस्ते अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. भावेश पाटील, रवींद्र पाटील, साईराज भोईर हे साई भक्त गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त टिटवाळ्याच्या मांडा टिटवाळा येथून पायी जाणाऱ्या शिर्डी पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. मात्र नाशिकच्या घोटीजवळ एका चारचाकी गाडीने या तिघांना धडक दिली आणि त्या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. बुधवारी या तिन्ही कुटुंबियांची स्थानिक शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांनी भेट घेत सांत्वन केलं. यावेळी आमदार भोईर यांनी स्वतः वैयक्तिकरित्या प्रत्येक कुटुंबियांना दोन दोन लाख अशी एकूण सहा लाखांची मदत केली आहे. त्याचबरोबर शिवसेना शहर शाखेतर्फे रवींद्र पाटील या मृत व्यक्तीच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारीही उचलण्यात आली आहे. दरम्यान या अपघातातील कुटुंबियांना माणुसकीच्या नात्याने एक आर्थिक मदत मिळावी म्हणून हे पाऊल उचलल्याचे आमदारांनी स्पष्ट केले. यावेळी जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक मयूर पाटील, उपशहर प्रमुख विजय देशेकर, जयवंत भोईर आदी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मागच्या अठरा तारखेला <clears throat> ही मांड्यावरनं साई पालखी निघते, त्या पालखीला घोटीजवळ मला वाटतं अपघात होऊन तीन तरुण येथील मांड्यामधील यांना उडवलं आणि ते ऑन the spot, म्हणजे दोन ऑन the spot ठार झाले आणि एक हॉस्पिटलमध्ये उपचार घेताना त्याचा मृत्यू झाला.
घटना घडली. उपचार घेताना
तर त्यावेळेससुद्धा आम्ही आलो होतो आणि त्यानंतर त्यांचे त्यांचा जो आक्रोश होता त्या हिशोबाने तेथील पोलीस स्टेशनला फोन करून त्या आरोपीला अटक करणे पुन्हा आणि ह्या कुटुंबाला एक काहीतरी आधार, कारण त्यांचं दुःख एवढं मोठं आहे की ते आपण वाटून घेऊ शकत नाही, परंतु ते हलकं करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्या हिशोबाने त्यांच्या तिन्ही कुटुंबांना आज आपण एक आमदार म्हणून दोन दोन लाखाचे आपण चेक त्यांना दिलेले आहेत आणि आम्ही शहर शाखेच्या वतीने त्या दोन्ही मुलींचा, ज्या दोन लहान मुली आहेत, मला वाटतं रवींद्र पाटील ना, रवींद्र पाटील ह्या युवकाच्या दोन मुली आहेत लहान, त्यांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी आम्ही शहर शाखेकडनं घेतलेली आहे.
दोन मुली आहेत, लहान मुली आहेत.
एक माणुसकी म्हणून आणि आपल्या मतदारसंघात ती लोकं राहतात, आपण काहीतरी त्यांचं देणं लागतो, ह्या हिशोबाने ही त्या भावनेने ही मदत आम्ही केलेली आहे.